महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कोथरूडमधील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील प्रकरण अजूनही चर्चेत असतानाच लोणी काळभोर परिसरातील थेऊर येथील दत्तनगरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. टेस्ट्यूब बेबीद्वारे जन्मलेल्या दोन महिन्यांच्या जुळ्या मुलांची वाढ होत नसल्यानं एका निराश आईनं त्यांना पाण्याच्या टाकीत बुडवून ठार मारलंय. ही घटना मंगळवारी सकाळी साडेसहाच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पीडित महिलेच्या भावानं लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून संबंधित पस्तीस वर्षीय महिलेवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित महिला मूळची सांगली जिल्ह्यातील आष्टा येथील मिरजवाडीची असून तिचा विवाह एका प्राथमिक शिक्षकाशी झाला. विवाहानंतर तब्बल दहा वर्ष अपत्य न झाल्यानं दाम्पत्यानं टेस्ट्यूब बेबीचा पर्याय निवडला होता. मोठा खर्च करून दोन महिन्यांपूर्वी त्यांना जुळी मुले झाली. सध्या ती महिला माहेरी दत्तनगरमध्ये राहत होती. मात्र बाळांची वाढ नीट होत नव्हती. त्यातच बाळंतपणामुळे तिची प्रकृतीही खालावली होती. आर्थिक खर्च आणि वाढीव तणावामुळे ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ झाली होती. या तणावातूनच मंगळवारी सकाळी तिनं दोन्ही बाळांना घेऊन घराच्या छतावर जाऊन टाकीतील पाण्यात बुडवून त्यांचा खून केला आणि स्वतः त्यात उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. ही घटना शेजाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी पोलिसांना ही माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत महिलेला वाचवले. मात्र तोपर्यंत दोन्ही बाळांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार करत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.